येस न्यूज मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. महापालिका प्रशासनाच्या निष्काळजीपणावर कलेक्टर झाले नाराज.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
सोलापूर शहरात 12 ते 16 जानेवारी दरम्यान होणाऱ्या गड्डा यात्रेनिमित्त जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण यांच्यामार्फत आज दुपारी नियोजन भवनात बैठक आयोजित केली होती. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या या बैठकीस सर्व विभागाचे प्रमुख तसंच पंच कमिटीचे पदाधिकारी उपस्थित होते. दुपारी 3 ते 3:30 वाजेपर्यंत जिल्हाधिकारी महापालिका प्रशासनातील अधिकाऱ्यांची वाट पाहत होते. मात्र 3:30 वाजेपर्यंत अतिरिक्त आयुक्त, उपायुक्त तसंच यात्रेचे इन्सिडेंट कमांडर असलेले नगर अभियंता यापैकी कोणीच बैठकीकडे फिरकले नाही. शेवटी नाराज होऊन जिल्हाधिकाऱ्यांनी ही बैठक रद्द केली. महापालिकेच्या अधिकाऱ्यांच्या या निष्काळजीपणाबद्दल राज्याचे मुख्य सचिव, गृह विभागाचे मुख्य सचिव तसंच राज्य आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे संचालक यांना सविस्तर अहवाल पाठवण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी यावेळी दिलेत. महापालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं प्रशासनात खूप मोठा सावळा गोंधळ आहे. ही चूक उमेदवार तसंच माध्यमांनी यावर वारंवार बातम्या लिहिल्या आहेत. मात्र महापालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे हे देखील याकडे दुर्लक्ष करतात. आता तरी जिल्हाधिकारी देखील महापालिका प्रशासनावर नाराज झालेत. याबाबत प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी आयुक्त तसंच नगर अभियंता यांना फोन केला, मात्र त्यांनी प्रतिसाद दिला नाही. सोलापुरातील मोदीखाना येथील गणेश राम जंगडेकर आणि कुर्बान हुसेन नगर येथील मझहर कोरबू या दोघांना पोलीस आयुक्तांनी 2 वर्षांकरिता केलं तडीपार. सोलापुरातील जुना पुणे नाका इथं राहणाऱ्या वीर एंटरप्राइजेसचे मॅनेजर राजेंद्र सिंह चावडा यांना मारहाण करून दुचाकीवर येऊन तिघांनी 25 लाखांची रोकड पळवली. पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. खासदार प्रणिती शिंदे, आडम मास्तर, अजय दासरी, प्रताप चव्हाण आदींच्या हस्ते महापालिका निवडणुकीनिमित्त महाविकास आघाडीचा जाहीरनामा प्रसिद्ध. सोलापूर शहरातील विविध प्रभागात रिक्षाद्वारे प्रचार पोहोचला शिगेला. बहुतांश उमेदवारांच्या पदयात्रा आणि होम टू होम व्हिजिटवर भर. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सोलापुरातील हरिभाई देवकरण प्रशालेत होणाऱ्या सभेची जय्यत तयारी सुरू.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा 168 2 BHK आणि 3 BHK luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, EV charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे सोलापूर. संपर्क 77800 43800.
Sonal Panchal, Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDESCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, 100% practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, 101 Benua Vista, Sat Rasta Station Road, Solapur. Contact 7447888222 and 6399888222.
Solapur महापालिका बनवणार 26 आदर्श मतदान केंद्र. सोलापूर महापालिकेची निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांच्या खर्चाची प्रथम तपासणी झाली पूर्ण. आता 12 जानेवारी रोजी होणार इंद्रप्रस्थ सभागृहात विशेष कॅम्प. खासदार प्रणिती शिंदे म्हणाल्या, महापालिकेत प्रशासनाच्या माध्यमातून गेल्या 4 वर्षात प्रचंड मोठा भ्रष्टाचार, आयुक्तांच्या कारभाराची चौकशी करायला लावणार.
मी एस्टिमेट्स कमिटी आणि प्रिव्हिलेजेस कमिटीला पत्र दिले की आयुक्तांवर कारवाई झाली पाहिजे.
कृषी मंत्री दत्तात्रय भरणे म्हणाले, सोलापुरात राष्ट्रवादीच्या प्रचारासाठी अजित पवार, सुनील तटकरे आदी नेते येणार. लाडकी बहीण योजनेत फसवणूक करणं भोवलं. बुलढाण्यात 6 महिला कर्मचाऱ्यांवर कारवाई, सर्व हप्ते केले वसूल, कायदेशीर कारवाईची शक्यता.
खास लग्न बस्ता खरेदीसाठी Maharashtra तील सर्वात भव्य दालन, भव्य बस्ता कलेक्शन, शुभमंगल सावधान, VR Pawar sarees, 275 चाटी गल्ली, सोलापूर. संपर्क 0217 274 4796, 274 4798 आणि 274 4799.
अजित पवारांना पुण्यात मोठा धक्का. सचिन खरातांची निवडणुकीतून तडकाफडकी माघार. आता गुन्हेगार उमेदवारांची जबाबदारी कोणावर? मुरुम तस्करांचा वन अधिकाऱ्यांच्या अंगावर टिप्पर घालून जीवे मारण्याचा प्रयत्न. पंढरपूर वनपरिक्षेत्रातील खरातवाडी वनपरिक्षेत्रातील घटना. प्रसंगावधानामुळे अधिकारी सुखरूप बचावल्या. सांगलीत ऐन निवडणुकीत पोलिसांचा मोठा दणका. अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या उमेदवारासह 8 जण हद्दपार. आरोप सिद्ध झाले तर राजकारणातून संन्यास घेईन. निलेश घायवळ प्रकरणावरून मुरलीधर मोहोळांचे विरोधकांना खुले आवाहन. बंगळुरू विजयवाडा एक्सप्रेसवेवर 24 तासात 29 किलोमीटर रस्त्याचं काम पूर्ण. 10,675 मॅट्रिक टन डांबर अंथरलं. NHAIनं 2 गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड केले.
Rajmudra Residency Phase 3 Individual Luxury Bungalow. Step into your own space. Premium bungalow project at premium location. Rajmudra Residency Phase 3, Balasaheb Thackeray Chowk, near CNS Hospital, Degaon Mangalvedha Road, Lakshmipeth, Solapur. Talk to us on 7066942570 or 8855055533. Enjoy luxury living space.
देशात होणाऱ्या 2027च्या जनगणनेचा पहिला टप्पा 1 एप्रिल ते 30 सप्टेंबर दरम्यान पार पडेल. सरकार घरांची यादी आणि माहिती गोळा करेल. अधिसूचना जारी. Maharashtra उद्ध्वस्त करण्यासाठी मुंबईला लुटायचं आहे, मुंबईला Maharashtra पासून तोडायचं आहे. मुंबईवर वाईट नजर असल्यामुळेच पंतप्रधान आणि गृहमंत्री महापालिकेच्या प्रचारात, आमदार वडेट्टीवार यांची परखड टीका. दर्शनासाठी उज्जैनला निघालेल्या मित्रांच्या गाडीचा भीषण अपघात. जळगावमध्ये 3 जणांचा जागीच मृत्यू तर 4 जण जखमी. रशियाविरुद्ध नवीन निर्बंध विधेयकाला ट्रम्प यांची मंजुरी. भारतासारख्या देशांवर 500% टॅरिफचा धोका. पुढील आठवड्यात संसदेत मतदान.